मित्रांनो, नऊ तारखेपासून आपल्या पाचोरा तालुक्यामध्ये गोराडखेडा शिवारामध्ये हायवे पासून अगदी जवळच हा waterpark सुरू होत आहे. तर मी या waterparkचा आनंद घेणार आहे, तुम्ही देखील या waterparkचा आनंद घ्या. आप- नमस्कार मंडळी, मी राहुल महाजन, मधुर खानदेशमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाचोरा तालुक्यातील गोराडखेडा शिवारामध्ये आलो आहोत आणि या गोराडखेडा शिवारामध्ये अगदी हायवे पासून एक दीड किलोमीटरच्या आतमध्ये सुरू झाले तरी काय हे बघण्यासाठी आज मधुर खानदेशची टीम आपल्यासोबत या ठिकाणी पोहोचली आहे. या ठिकाणी waterpark सुरू झाला आहे आणि ते waterpark म्हणजे D M waterpark. या D M waterparkची खासियत काय, या D M waterpark मध्ये कोणकोणत्या सुविधा मिळणार आहेत, कोणकोणत्या प्रकारच्या राईड्स या ठिकाणी आहेत, कशी सेक्युरिटी या ठिकाणी ठेवण्यात आली आहे, आपला परिवार जर आपण या ठिकाणी घेऊन येत आहोत तर आपल्या परिवाराची सुरक्षा कशी, या ठिकाणी कोणकोणते रूम्स आहेत, कोणकोणत्या प्रकारच्या काय काय सुविधा या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. आपल्यासोबत D M waterparkचे प्रथम संचालक आहेत दीपक भाऊ. भाऊ, तुमचं स्वागत आहे मधुर खानदेशमध्ये.
नमस्कार.
काय सांगाल या D M waterpark मध्ये काय आपलं विशेष होणार आहे?
आम्ही आपल्या पाचोऱ्यासाठी सगळ्यात चांगलं एक पर्यटन स्थळ आणलेलं आहे आणि लहान मुलांसाठी, जेंट्ससाठी, लेडीजसाठी सगळ्यात एक स्पेशल सिक्युरिटी पण आणलेली आहे, जेणेकरून आपल्याकडे येण्याचं एक लोकांचं प्राधान्य पाहिजे की आपण इथं काय यावं.
हम्म.
सगळ्यात पहिले आपण सिक्युरिटीवर एक दादा केलेलं आहे. मग आपल्याकडे एक वेवपूल, रेन डान्स, त्याच्यानंतर आपल्याकडे मल्टीप्लेक्स आहे, त्याच्यानंतर बऱ्याच पैकी आपण सुविधा देतोय. तर मी तुम्हाला एक
या, या ज्या, या ज्या सुविधा आहेत, या सुविधा आपण आप-, आम्हाला दाखवू शकतो?
चला तुम्हाला
चला तर आज आपण waterparkच्या आतमध्ये आलो आहोत आणि आत-, waterparkच्या आतमध्ये आपल्याला दोन्ही संचालक या ठिकाणी आहेत आणि दोन्ही संचालक आपल्याला याबाबतची माहिती देणार. सर, तुमचं स्वागत आहे मधुर खानदेशमध्ये.
धन्यवाद.
काय सांगाल, तुमच्या आता जवळपास साठच्या पुढे तुमचं वय आहे आणि वयाच्या हिशोबाने म्हातारपणामध्ये देखील लोक आता एन्जॉय करतात आणि waterparkला जातात, या अनुषंगाने आपण आज सुरू केलेला आहे का?
हे सगळ्यांच्या सुविधेसाठी आणि आपल्या पाचोराच्या आजूबाजूला असं काही मनोरंजनाचं साधन नव्हतं आणि मग, अ, सगळ्या लहान लहानांपासून तर साठ पासष्ट वर्षापर्यंतच्या वयापर्यंत सगळ्यांना या पार्कमध्ये आल्यानंतर आनंद मिळेल.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे दिवस त्यांचा एक फ्रेश जाईल आणि त्याच्यानंतर पुढचे, अ, जर माणसाचा दिवस फ्रेश गेला तर पुढचे अनेक दिवस त्याला आनंदी वाटतात. त्या हिशोबाने एक, अ, मनोरंजनासाठी आम्ही एक प्रोजेक्ट चालू केलेला आहे काका पुतण्याने आणि त्याचा आनंद आपल्या पंचक्रोशीतील आणि आपल्या दोन तीन तालुक्यातील मिळून लोकांनी घ्यावा अशी माझी स्वतः विनंती आहे.
काही दिवसातच या waterparkचं उद्घाटन होणार आहे आणि ते उद्घाटन जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबरावजी पाटील यांच्या हस्ते होणार आहे. त्याबाबतची देखील माहिती आपण आज दीपक भाऊंकडून घेणार आहोत. भाऊ, काय कोण कोण येणार आहे या उद्घाटनाला आणि कधी होणार आहे?
मग पा-, जिल्ह्याचे पालकमंत्री येणार आहेत, गुलाब भाऊ येणार आहेत, अ, संकटमोचक गिरीश भाऊ येणार आहेत, अ, आपले लाडके आमदार किशोरआप्पा साहेब येणार आहेत आणि मंगेश दादांना बी आपण आमंत्रित केलेले आहे. सगळे आपले तालुक्याचे आणि जिल्ह्याचे सगळे मंत्री आणि आमदार साहेबांना बोलवलं आहे.
आपल्या ये-, येणाऱ्या ग्राहकांना आणि आमच्या प्रेक्षकांना आपण दाखवा या ठिकाणी कोणकोणत्या राईड्स आहेत.
हे लहान मुलांना त्यांच्या मनोरंजनासाठी हे किड्स प्ले स्टेशन आहे.
हा. हा.
हे लहान मुलं इथे एन्जॉय करू शकतात.
हम्म, हम्म.
याच्यानंतर ह्या पुढचा जो प्रोजेक्ट आहे हा मल्टी प्ले स्टेशन, याच्यामध्ये चौदा वर्षापासून तर पन्नास वर्षापर्यंतचे सर्व त्याच्यात, अ, अ, पाण्यातला मजा लुटू शकतील.
हा. हा. हम्म. अच्छा, दीपक भाऊ, काय सांगाल? तुम्ही आता तरुण आहात आणि तुम्ही हा अ, उद्योजक म्हणून हा प्रोजेक्ट आणलेला आहे, काय सांगाल तुम्ही?
बस असाच एक आमचा एक व्ह्यू होता की काहीतरी नवीन आणायचं पाचोऱ्यामध्ये, पाचोऱ्या शहरासाठी, अ, भडगाव शहरासाठी, एरंडोल शहरासाठी, आपले जेवढे जवळचे तालुके आहेत आणि जिल्ह्यासाठी काहीतरी युनिक आणि काहीतरी नवीन आणायचं होतं.
हम्म. हम्म.
आणि ह्या इथं नव्हतंच. काही लोक शिर्डी जात होते, मुंबई जात होते, अ, कुठे अ, नागपूर जात होते, अशा अलग बऱ्याच बऱ्याच दूर दूर जात होते. पण ती सुविधा आपण आपण इथे देण्याचा प्रयत्न करतोय आणि हेच त्यासाठी आपण हा प्रोजेक्ट चालू केला आहे.
तर या ठिकाणी आता तुम्हाला पुणे, मुंबई, नाशिक, शिर्डी, इवन जळगाव देखील जायची गरज नाही. पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये तालुक्यातील ज- जामनेर येथील काही नागरिकांसाठी, म्हणजे जवळजवळ प्रवाशांसाठी ही सुविधा या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे. आ- आज अ, या सुविधेचं उद्घाटन नऊ तारखेपासून होणार आहे. याचं तिकीट तरी साधारण ग्रामीण भागाच्या हिशोबाने किती असणार आहे आणि त्यामध्ये काय काय सुविधा देणार आहे?
आता आपण जी फर्स्ट टाइमला आपली जी एंट्री आहे, नऊ नऊ तारखेची जी ओपनिंग आहे, नऊ तारखेला आपण एक तिकीट दिलेलं आहे, सातशे नव्याण्णव रुपयाचं तिकीट आहे. त्याला एक व्यक्तीवर एक व्यक्ती फ्री आहे आणि ते एका वर्षासाठी व्हॅलिड ठेवलेलं आहे. आता आपण त्याच्यानंतर दहा तारखेनंतर तिकीट विंडोला घेऊन सातशे नव्याण्णवचं तिकीट घ्यायचं आहे आणि त्याच्यात आपण एक पावभाजी किंवा मिसळ पाव त्यांना एक लिमिटेड देणार आहे. ते आपल्याकडनं सुविधा राहणार, आपल्या कॅन्टीनकडनं ही आपण सुविधा देणार आहे सगळं.
या ठिकाणी तुम्ही सातशे नव्याण्णव तुम्हाला या सगळ्या गोष्टी मिळणार आहेत. तर मित्रांनो, नऊ तारखेपासून आपल्या पाचोरा तालुक्यामध्ये गोराडखेडा शिवारामध्ये हायवे पासून अगदी जवळच हा waterpark सुरू होत आहे. तर मी या waterparkचा आनंद घेणार आहे, तुम्ही देखील या waterparkचा आनंद घ्या. आपण नक्कीच पुढच्या व्हिडिओ भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आपलाच Rahul Mahajan.